Hello everyone, good morning. कशा आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. जसं की तुम्हाला माहिती आहे की काल आम्ही कोणातरी इन्व्हिटेशन करायला गेलो होतो की तुम्ही ब्रेकफास्टसाठी आमच्याकडे या म्हणून. पण झालं असं की त्यांनी आम्हाला म्हटलं होतं की ब्रेकफास्टला तर नाही जमणार, पण आम्ही लंच आणि ब्रेकफास्टच्या मध्ये येऊ, म्हणजे अकरा साडे अकरापर्यंत येऊ. That means की ते brunchला येतील असं. तर आज नॉर्मली असं असते ना की आपण नाश्त्याला काय करतो, इडली सांबार किंवा सांबार वडा, डोसा किंवा जसे जसे पोहे, उपमा हे सगळं, किंवा आम्ही मोस्ट ऑफ टाईम समोसे पण घेऊन यायचो कोणी जर आम्ही आम्ही जर कोणाला ब्रेकफास्टला बोलावलं तर. पण आज मी डिसाईड केलं की असलं काहीच करायचं नाही, चला आज आलू पराठे करूया. तसंही थोडं पुण्याचं वेदर असं झालं आहे, थंड झालं आहे आणि बऱ्यापैकी असं न पाऊस वगैरे बऱ्यापैकी पडतो आहे. तर मी विचार केला की चल आलू पराठे करूया गरम गरम सगळ्यांना मस्त आलू प आलू पराठे म्हणून brunch करूया असं. तर म्हणूनच माझी सकाळी सकाळी सगळ्यात पहिले तयारी सुरू झाली. तसं तर सकाळी उठल्या उठल्या मी सगळी घर घराची क्लिनिंग करून घेतली, कारण कोणी यायच्या आधी झाडू पोछा झालेलं कधीही बरं असतं, म्हणून मी झाडू पोछा करून घेतला. त्यानंतर मी माझी आंघोळ, अव्यूची आंघोळ आणि पूजा हे सगळं आवरून घेतलं. आणि आता ऑलमोस्ट साडेनऊ ते पावणे दहा झाले. आज थोडं लवकरसुद्धा उठली होती मी. आणि उठल्या उठल्या सगळ्यात आधी तर आलू शिजवायला ठेवले. त्यानंतर मी माझ्या घरची जी कामं होती ती करून घेतली. आणि आता ऑलमोस्ट म्हणजे दहा वाजेपर्यंत मला रेडी करायचं होतं सगळं, म्हणजे स्टफिंग आणि जे माझं पीठ मळायचं होतं हे सगळं मला दहापर्यंत रेडी करून ठेवायचं होतं. त्यानंतर जसं ते लोकं अकराला येतील त्याच्या दहा मिनटं आधी, दहा ते पंधरा मिनटं आधी मी माझे पराठे करायला सुरू करेन. जसं की मी याच्या आधी पण ना आलू पराठ्याची रेसिपी तुमच्याशी शेअर केली आहे, तरीसुद्धा असं क्विकमध्ये सांगते की मी कसा आलू पराठे बनवते. तसं तर सिम्पलच रेसिपी आहे, पण खायला खूप टेस्टी वाटते. आणि आज माझ्याकडनं काय मिस्टेक झाली आहे, कसं झालं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगते की काय झालं आज. झालं असं की आता तुम्हाला माहिती असेल जर तुम्ही पण बाजारात जात असाल तर, की आलू आता थोडे ओले येत आहे किंवा रेडिश कलरचे आलू येत आहेत, नॉर्मल आलू येत नाही आहे. म्हणजे ज्या लास्ट सॅ संडेला जेव्हा मी मार्केटमध्ये गेली तेव्हा मला कुठे साधे आलू असं भेटले नाही, मला नेहमी ते असे सगळीकडे असे रेडिश आलूच भेटले. तर मला असं वाटलं की ठीक आहे, पीक यावेळेस रेडिश झालं असेल, म्हणजे रेडिश कलरचे आलू झाले असेल म्हणून मी घेऊन टाकले. पण मला अजिबात माहिती नव्हतं की ते आलू चिकट असतात किंवा ते ओले असतात वगैरे. मी नॉर्मली आपले जे वाळलेले प्रॉपर आलू असतात त्याचेच मी आलू पराठे करते, पण मला काही ठाऊक नव्हतं की असे आलू अस असू शकतात हे म्हणून मी घेऊन आली आणि आज मी उकळायलासुद्धा ठेवलं. त्यानंतर जेव्हा माझे उकळून झाले त्यातलं त्याला आजीने पील ऑफ करून दिलं होतं आणि जेव्हा मी त्याला मॅश करायला गेले तेव्हा I realised की हे चिकट आलू आहेत, म्हणजे नॉर्मल जसं माझा स्टफिंगचा आलू असतो हा तसा नाही आहे.
आणि तेव्हाच मला डाऊट झालं होतं की याचा टेस्ट कसा राहील मला अजिबात नाही माहिती. तरीसुद्धा मी स्टफिंग रेडी करायच्या आधीच थोडंसं टेस्ट करून पाहिलं तर तो असं चिकट चिकटच वाटत होता. थोड्या वेळासाठी मला वाटलं खराब आलू तर नाही आहे, पण एक आलू खराब असावा, दोन असावा, पण सगळे आलू खराब असतील असं नाही आहे. मग I realise की हे शायद ते येल्लोइश कलर सॉरी रेडिश कलरचे आलू होते, त्यामुळे हे असे असेल. आणि मी भरपूर क्वांटिटीमध्ये बनवणार होती, म्हणजे चार पाच सहा सात आठ लोकांसाठी, तर एवढं मी ऑब्व्हियसली वेस्ट नाही करू शकत, म्हणून मग मी त्यातच माझे जे मसाले आहेत ते सगळं ॲड करायला सुरुवात केली. तर सर्वात आधी मी माझे जे आलू आहेत त्याला मी पील ऑफ करून हातानेच असं कुच करून घेते. त्यानंतर त्यात मी घालते सगळं ते तिखट, हळद पावडर, धनिया पावडर, चाट मसाला, अनार मसाला, अनारदानाचा जो पावडर असतो थोडासा आंबट आणि गोड तो. त्यानंतर भरपूर प्रमाणात चीज मी घालते, कारण चीजनीच मेन टेस्ट येतो. आणि एवढ्या लोकांसाठी मी पूर्ण एक निंबू वापरला आहे, थोडासा आंबटपणासुद्धा छान वाटतो. आणि चवीपुरतं मीठ, आणि त्यात भरपूर प्रमाणात अशी कोथिंबीर तुम्ही घाला, कारण कोथिंबीरने ना त्याचा टेस्ट खूप एन्हान्स होतो. आणि हे सगळं ॲड केल्यानंतर जसं तुम्हाला वाटलं की आता तुम्हाला पराठे बनवायला सुरुवात करायची आहे, त्याच्या जस्ट दोन ते तीन मिनटं आधी तुम्ही कांदा ॲड करा आणि त्याला व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्या. थोडं मी तिखट पावडर जास्ती घातलं होतं, कारण जेव्हा मी आलू खाऊन बघितलं होतं ना तर तिथं हलकंसं गोडसुद्धा वाटत होता. तसं नॉर्मली आलू गोडच असतात, म्हणजे हलके गोड असतात, पण हा मला थोडा जास्ती प्रमाणात गोड वाटत होता, त्यामुळे मी यात थोडीशी तिखट जास्ती घातली. आणि सगळे मसाले वगैरे व्यवस्थित असं मॅश करून घेतलं हातानेच. आणि म्हणजे मला ना ते आपलं जो नॉर्मली खोबरा किसणी असते मी त्याने नाही करत आलू पराठ्याची स्टफिंगचं, नेहमी मी हातानेच कुच करत असते. त्याने कसं थोडंफार क्रंच म्हणजे थोडे थोडे मोठे पण असले तरी काही प्रॉब्लेम होत नाही. पण त्याने जर तुम्ही आलू किसणीच्याने केलं ना तर ते खूपच जास्ती असं गिलं गिलं पिलं पिलं होऊन जाते, तर ते छान पण नाही वाटत. आणि मग जेव्हा तुम्ही स्टफिंग भरता तेव्हासुद्धा ते कम्फर्टेबली स्टफिंग नाही भरल्या जात, ते पराठे फाटतात. टचवूड माझे कधीच पराठे फाटत नाही, नेहमी चांगलेच होतात पराठे. म्हणून आणि खूप लोकं मला बोलतात पण की पराठे तू छान करतेस, म्हणून मी विचार केला की आज मी पराठेच बनवते. चला तर आता मी तुम्हाला सांगते की आमच्याकडे कोण येणार आहे आज, आम्ही कोणाला इन्व्हाइट केलं आहे. तर आज आम्ही प्रज्वलीच्या आणि प्रज्वलीच्या फॅमिलीला इन्व्हाइट केलं होतं. प्रज्वली, प्रज्वलीचे हजबंड आणि तिचे इनलॉज आले आहेत. तसं तर काका काकूंना मी आधीपासूनच ओळखते, म्हणजे प्रज्वली थ्रू, प्रज्वली आणि अक्षय थ्रूच मी त्यांना ओळखते. पण नंतर नंतर कळण्यात म्हणजे माहिती झाला मला ऑलमोस्ट एक दीड वर्ष आधी की ते माझ्या इनलॉजच्या रिलेटिव्समधनंसुद्धा येतात. सो म्हणजे भरपूर असे रिलेशन निघाले. आता जी आजी आमच्याकडे आली आहे ती आजीसुद्धा त्यांच्या रिलेटिव्समधनंच आहे आणि त्याचबरोबर प्रीतमची मावशीसुद्धा त्यांच्या रिलेटिव्समधनं येतं येत असते. आणि जे आजोबा होते म्हणजे आजीचे जे हजबंड होते, जे आमच्याकडे आजी आले त्यांचे हजबंड, त्यांच्यासुद्धा रिलेशनमध्ये ते लागतात. तर असे टोटल ते तीन ते चार रिलेशनमधनं आमची ओळख झाली. आणि आता काकू, प्रज्वली वगैरे येऊन गेले होते आमच्याकडे आणि मी आता पराठे वगैरे पण बनवायला ऑलमोस्ट सुरुवात केलीच होती. माझं होतं असं होतं की तीन ते चार पराठे रेडी पाहिजे, म्हणजे प्लेटिंग करता येईल आणि त्याचबरोबर मग मी एक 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 पराठे बनवेन आणि तसं तसं त्यांना सर्व करेन. पण थोडा टेस्ट बिघडला होता, म्हणजे मलाच तो टेस्ट नाही जमला यावेळेस आलू पराठ्याचा, कारण आलू वेगळे होते आणि मला खरं तर खरंच माहिती नव्हतं की हे आलू अशा प्रकारचे असतात म्हणून. पण असो, माणूस चुकांनी शिकतो. ऑब्व्हियसली मी पण माझ्या चुकांनी शिकली आहे की यानंतर कधी आलू पराठे करायचे असेल तर असले आलू नाही वापरायचे, जे नॉर्मल आलू असते तेच वापरायचे. ओके, सो प्रज्वली इथे आली होती मला हेल्प करायला, म्हणत होती की चल मी आता प्लेटिंग करून देते. ॲक्च्युली आधी प्रज्वली आणि काकूच आले होते माझ्याकडे, मग बोलले की जसं ते म्हणजे अक्षय आणि त्यांचे वडील काकाजी यायचे होते, तर ते बोलले की आप जसं तुझं रेडी झालं तसं मग त्यांना बोलावून घेते असं. तर माझे ऑलमोस्ट रेडीच झालं होतं आणि त्यानंतर प्रज्वलीने माझी हेल्प केली. मी पराठे बनवत होती आणि तिने सगळ्यांची प्लेटिंग लावली. आणि मी आज मागवलं होतं, मी म्हणजे आलू पराठ्याबरोबर दही आणि जलेबी मागवली होती बाहेरून. नॉर्मली अक्षयचं नाईट शिफ्ट असते, नाईट म्हणजे काहीतरी त्याचं टायमिंग इव्हिनिंग टू नाईट असतं, त्यामुळे त्याला अक अकरा ते साडे अकरा वाजणारच होते, कारण रात्रीची झोप प्रॉपर त्याची होत नाही, तर म्हणून ते सकाळी थोडा उशिरा आले. त्यामुळे हे ब्रेकफास्टही नाही झालं आणि लंचही नाही झालं, हे brunch झालं. आणि सगळ्यांनी काहीतरी एक किंवा दीडच पराठा खाल्ला, कारण आलू पराठा तसाही भरपूर हेवी होतो आणि पोटच भरून जातं. आणि काका काकू वगैरे बोलले की म्हणजे त्यांना एवढं हेवी नाश्त्याची सवय नाही आहे, यापेक्षा ते जेवण करण्यात वगैरे जास्ती बिलीव्ह करते. तर मी त्यांना बोललीसुद्धा की नेक्स्ट टाईम मी तुम्हाला जेवणावरच बोलवेल, नाश्ता वगैरे नको. आणि खरं सांगते, काका काकू खूप छान आहेत, म्हणजे स्वभावाला तर आहेच ते चांगले. आणि माझ्याकडे आले, माझ्याशी भरपूर वेळ असं बोलले ते. असं खूपदा असतं की आपले जेवढे जवळचे रिलेटिव्ज असतात ते आपल्याला एवढे समजून घेत नाही जेवढे थोडे दूरचे लोकं आपल्याला समजून घेतात. ते मला रिअलाईज झालं त्या दिवशी. आणि मी प्रज्वलला म्हणतसुद्धा होती की अरे खरंच तुझ्या घरचे छान आहेत, माझ्याशी पण छान बोलले. आणि त्यांचे भरपूर दोन ते तीन रिलेशनसुद्धा निघाले, तर त्यांच्याबद्दल वगैरे पण भरपूर आम्ही असं त्यांच्या रिलेटिव्सबद्दल वगैरे बोललो की त्यांची आजी माझी मावशी असं वगैरे ते झालेलं. एवढं मला तर कळलं नाही त्यांचे रिलेशन्स कसे कसे इंटरनली होते, पण तरीसुद्धा ते आले तर मला खूप छान वाटलं. आणि मोस्ट ऑफ टाईम जसं की अक्षय झालं, अक्षयचे पण काही फ्रेंड्स, माझे पण काही फ्रेंड्स आणि प्रज्वलीचे पण काही फ्रेंड्स, असे आमचे कॉमन फ्रेंड्स आहे. तर जेव्हा कधी ते लोकं येतात तर मी एकदा तरी त्यांना ला नाश्त्याला, कधी लंचला, कधी डिनरला असं बोलवत असते. त्याच बहाण्याने गेट टुगेदरसुद्धा होत असते. आणि मग ते लोकं त्यांचं आवरलं आणि भरपूर वेळ बोलल्यानंतर ते त्यांच्या घरी गेले आणि आम्हीसुद्धा आमचा आमचा नाश्ता करून थोडा आराम केलं. ॲक्च्युली जेवण तर झालंच नाही त्या दिवशी, नुसतं आम्ही तेच खाऊन आलू पराठे खाऊनच आमचं पोट भरलं होतं. आणि त्यानंतर मग इव्हिनिंगची वेळ झाली. इव्हिनिंग तर नाही पण असं चार वाजले होते. आणि अवयू भरपूर मस्तीच्या मूडमध्ये होता, म्हणजे झोपून उठला आणि त्याला लगेच जाऊन बाबांच्या अंगावर बसायचं होतं. आणि मला माझ्याकडलं दळणसुद्धा संपलं होतं, तर मी विचार केला की चल मी दळण घेऊन येते, पण दळाय जाय दळायला जायच्या आधी मला अवयूची सायकल नीट करून आणायची होती, कारण अवयूच्या सायकलीचा एक चाक निघाला आहे. तर मी म्हटलं चल आधी मी सायकल नीट करून आणते.
पण जसं मी आणि अवयूचे बाबा खाली आलो तसं खूप जोरात पाऊस यायला लागला आणि आम्हा दोघांना परत वर यावं लागलं. आणि त्या पावसाला बघून खरं तर एवढा चहा प्यायची इच्छा झाली होती की प्रीतम बोलला की चल तू चहा बिस्किट मला पण दे, तू पण घे. म्हणजे त्यालासुद्धा आज चहा बिस्किट खायची इच्छा झाली होती आणि तसंही चार वाजलेच होते. तर म्हटलं चला आता मस्त चहा बनवूया. आमचा चहासुद्धा इथे उकडला आहे आणि सकाळची जलेबी भरपूर अशी उरली होती. मी प्रज्वलीला बोलली घेऊन जा, पण ती बोलली नको. आणि दूधसुद्धा मी इथे गरम करून ठेवलं आहे. माझा चहा मस्त उकडला आहे. आणि जलेबी, कारण जेव्हा प्रीतम घेऊन आलेला जलेबी तेव्हा त्यांनी मी त्याला हाफ के जीच सांगितलेलं, पण तो वन के जी घेऊन आला, जे की एवढं खाल्ल्या जाणारच नव्हतं, म्हणून भरपूर सारी उरली होती. म्हटलं चला काही नाही, जलेबी तसंही काही खराब होत नाही, आपण रोज दोन दोन तीन तीन जलेबी खाल्ली तर within a four to five days खतम होऊन जातील. तर मग मी त्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवून दिलं. आणि आता जसं जसं माझी इच्छा होईल, आजीची इच्छा होईल किंवा प्रीतमची इच्छा होईल, तसं तसं मग आम्ही थोडं थोडं खाऊन घेऊ. चला माझा चहा झाला आहे, मी चहा वगैरे गाळून घेते. आणि मी आजीला एक कामाला लावलं आहे, ते म्हणजे माझे गहू निवडून द्यायसाठी. मी नॉर्मली काय करते ना, फाय फाय के जीचे पॅकेट्स घेऊन येते गहूचे. म्हणजे जसं माझे गहू संपले, म्हणजे सॉरी पीठ संपलं, तसं मग दळून आणते आणि दळून आणलं की लगेच दुसऱ्या दिवशी परत पाच किलो घेऊन येते. म्हणजे घरी गहूसुद्धा स्टोअर राहतात आणि आपलं जे पीठ दळलेलं असतं ते सुद्धा असतात. तर असं कधी झालं तर नाही की आमच्याकडलं पीठ संपलं आहे आणि आहे नाही, असं तर कधी झालं नाही. पण कसं असतं ना की संपायच्या एक दिवसाआधी आणलेलं कधीही बरं असतं. तर मी आता प्रीतमला इथे चहा, त्याचं चहा बिस्किट टोस्ट जे आहे ते दिलं आहे आणि आजी ते माझी गहू निवडून देत आहे आणि त्यांच्याचबरोबर अवयवसुद्धा तिला खूप मदत करत आहे. ते म्हणजे गहू न निवडू द्यायचं, हे त्याचं मेन मोटो असते. कधीही मी काही करत असेल तर तू करू नको, ते मी करून देते तुला. तसंच आजीबरोबर चाललं आहे त्याचं, आजी तू करू नकोस मी करून देते. <laughs> पण इतका बदमाश आहे ना, त्यांनी ना मला करू दिलं ना आजीला करू दिलं. शेवटी मला त्याला बाल्कनीमधनं त्याच्या बाबांजवळ पाठवावं लागलं. आता आम्ही ते चहा एन्जॉय करतो. ॲक्च्युली झालं असं आहे ना की एक ते दोनदा, खूपदा अवयू जिद्द करतो की त्यालासुद्धा तो कप हवा आहे. नॉट अवयू, सगळेच मुलं जिद्द करत असतील मला असं वाटते. तुमच्याकडे जर लहान बाळ असेल तर तुम्ही मला नक्की सांगा कमेंट करून की तुमचं बाळसुद्धा असं जिद्द करतो का प्रत्येक गोष्टींसाठी. तर मी म्हटलं चला आज थंड आहे वातावरण आणि हा एवढा जिद्द करतो आहे, त्याला थोडंसं चहा देते. आणि त्याला मी एकदा चहा दिला तर त्याला एवढा आवडला तो चहा की तो परत परत मागत होता. मग मी त्याला एक किंवा दोनदाच दिला आणि त्यानंतर म्हटलं की अवयू चल जा आता, तू झालं, याच्यापेक्षा जास्त तुला चहा मिळणार नाही आणि चहा लहान बाळांसाठी बिलकुल बरोबर नसतो. पण तुम्ही बघू शकता त्याचे एक्सप्रेशन, त्याला परत परत हवं होतं. आणि लिटरली त्याला आम्ही दोनदा जेव्हा चहा दिला ना तेव्हा तो असा असं करत होता, म्हणजे त्याला किती आवडलं ते कळलं मला. पण नॉर्मली कसं ना, लहान मुलांना चहा नाहीच दिला जात, त्यात कॅफीन असतं, आपला जो चहा पावडर असतो त्यामध्ये, म्हणून नॉर्मली आम्ही त्याला काही चहा वगैरे देत नाही. दूध वगैरे मी त्याला देत असते अधूनमधून, म्हणजे दिवसातनं एकदा कधी दोनदा असं दूध मी त्याला बॉटलमध्ये देत असते आणि तो कधी पितो कधी पित नाही, ते त्याचं मूड असतं.
त्यानंतर मी आणि आजी आमच्या बाल्कनीमध्ये बसून मस्त चहा एन्जॉय करतो आहे आणि अवयूला ते गहू जे आहे निवडून ठेवले आहेत ते खेळायचे खालून, पण त्याला जर खेळायला दिलं तर तो सगळे गहू इकडे तिकडे घालून देईल आणि मला परत दळणसुद्धा आणायला जायचं होतं. मग आम्ही पटापट आमचा चहा वगैरे एन्जॉय केलं. ॲक्च्युली प्रीतमचा झाला होता चहा पिऊन. मी त्याला म्हणत होती अरे याला घे, थोड्या वेळ तिकडे घे, आजीला तिचे काम करू दे, मलासुद्धा जायचं आहे, मलासुद्धा चहा पिऊ दे. आणि प्रीतमचं असं असते की अवयू तुझ्याजवळ आहे तर तूच त्याला सांभाळ. आणि तसंही तो चहा बिस्किट खातो आहे, म्हणजे दोन ते तीन मिनटानंतर तो इकडे येईलच कप ठेवायला, ठेवायला नाही मला द्यायला. त्याचं असं असतं की चहा बिस्किट म्हणजे तो फक्त चहा बिस्किटसोबतच खातो आणि उरलेला सगळा चहा नेहमी मलाच प्यावं लागतं. आणि हे आज नाही, हे मागल्या तीन वर्षापासून असंच होतं आहे. म्हणजे जेव्हा कधी तो चहा पितो तेव्हाच, नॉर्मली नुसतंच चहा तर तो कधीच पित नाही. जर त्याला प्यायचंच झालं तर एक तर तो कोकम सरबत पितो, लिंबू सरबत पितो, थम्सअप पितो किंवा मग कॉफी तर त्याची ऑल टाईम फेवरेट आहे. म्हणजे दिवसातनं एकदा, एक ते दोनदा तर कॉफी तो घेतोच. बघा जसं की मी म्हटलं की आता त्याच्या त्याचा उरलेला चहा माझ्यापर्यंत येणारच आहे आणि तो तसा आलासुद्धा. आता मी त्याचासुद्धा चहा थोडा एन्जॉय करेल, कारण थोडा चहा कमी झाला होता. तीन कपाच्या हिशोबानेच मी केलं होतं, पण तो आटून गेला. पण ठीक आहे, काही हरकत नाही, थोडा चहा पण पिला, पण मस्त झाला होता, टेस्टी झाला होता चहा. आता अवयूला ना मी एक नवीन सवय केली आहे, त्याला काडी दाखवायचं की मी मारेल तुला, तू आत हो म्हणून. कारण इतकं इतक्यांदा इतकंदा असं झालं, इथे इतक्यांदा झालं ना असं की आमची तुळशी किंवा तुळशी बरोबरचे जे बाकी झाडं आहेत ते कसं खाली एखादी राहिलं की तो चमचा घेऊन येतो, ती माती कोरून काढतो, कधी खेळायला घेतो माती किंवा कधी तोंडातसुद्धा घालतो. दोन दिवसापूर्वी त्यांनी लिटरली इतकी माती तोंडात घातली आणि मी त्याच्या तोंडात पाणी घालून ते काढायचा प्रयत्न करत होती ना, तर तो चावून चावून आणखी हात खात होता. आणि त्यानंतर मला एवढी भीती वाटत होती की यार काय करू मी आता, काय करू. खरं तर मला गार्डनिंगचं खूप असं क्रेज झालं आहे सध्या. असं वाटतं की आपल्याकडे छान छोटंसं गार्डन करावं, ही बाल्कनीसुद्धा मोठी आहे, थोडी जास्ती झाडं लावावी, खूपदा असं वाटतं. पण त्याचबरोबर मला अवयूची फार टेन्शन असते की मी कसं त्याच्या इथे म्हणजे या बाल्कनीमध्ये लावायचं, कारण तो मोस्ट ऑफ टाईम बाल्कनीमध्ये खेळायला जातो, त्याचे टॉईज असतात तिथे, थोडंफार हवा वारा येत असतो, ऊन येत असते, तर त्याला छान वाटतं तिथे खेळायला. त्यामुळे गार्डनिंगचं स्वप्न पूर्ण होईल काय माहिती नाही, दोन तीन झाडं आणायचंसुद्धा होईल की नाही माहिती नाही, कारण अवयूमुळे कुठे ना कुठे मी अडकू नये या गोष्टींसाठी. चला असो, आता दळणचं मी घ्या घेऊन गेली आहे करायला आणि अर्धा पाऊण तासाने मी तिथेच थांबून घेऊन आली, कारण आज होता बुधवार आणि जर मी तिथे ठेवून आली असती तर त्यांनी मला आज काही दळून दिलं नसतं. नेहमीच भरपूर गर्दी अस तिथे असते, म्हणून मी आज त्याला म्हटलं दादा मी थांबते इथे आणि प्लीज मला करून दे. आणि मोस्ट ऑफ टाईम इथे ना जे आपलं दळण असतं, पीठ असतं, ते तीन टाईपचं दळलं जातं, एकतर बारीक, एकतर मीडियम आणि सेक थर्ड म्हणजे थोडंसं जाडसर.
आणि मला त्यांनी दोन तीनदा बारीक करून दिलं, ज्याच्या चपात्या माझ्या गळ्यातनं उतरतच नाही, म्हणजे एवढं चिकट होतात त्या चपात्या की आपण खाऊच शकत नाही आणि जाडसरसुद्धा आपण खाऊ शकत नाही, ते लिटरली भाकरीसारख्या वाटतात. म्हणून तिथे थांबून मी मीडियम माझं दळून घेऊनच सोबत आली. आणि आज कारण सकाळी भरपूर हेवी जे जेवण आमचं झालं होतं, तर प्रीतम मला बोलला होता की तो फक्त वरण भात खाईल, चपाती तो खाणार नाही. आणि आजी बोलली होती की मी अर्धा पराठा वगैरे खाईल, त्याच्या व्यतिरिक्त मी पण काही खाणार नाही. आणि माझंसुद्धा पोट भरपूर भरलं होतं, म्हणून मी वरण भाताचाच प्लॅन केला. तर वरण बनवण्याऐवजी मी आज डाळभाजी बनवली आहे, जी की प्रीतमला नेहमीच आवडत असते. आणि माझ्याकडे पालकसुद्धा होती. पालक नेहमीच हे हेल्दी असते, हेल्दियर व्हर्जन असतं आपल्या डाएटमध्ये. आणि नॉर्मली पालकची भाजी वगैरे एवढी काही व्यवस्थित वाटत नाही, म्हणून मी मोस्ट ऑफ टाईम डाळभाजी बनवत असते की पालकसुद्धा खाल्ल्या जाईल आणि डाळची डाळ पण होऊन जाईल. सगळे आम्ही आवडीने खातोसुद्धा. आता तुम्ही अवयूची मस्ती परत बघूच शकता. त्याला असं एवढं अख्खं घर त्याच्याकडे खेळायला आहे, पण त्याला त्याच पिशवीमध्ये परत परत बॉल घालायचा ज्यात मी दळण घेऊन आली आहे, कारण त्यात तो घालतो, मी काढून त्याला बाहेर फेकते, तो परत जातो, परत घेऊन येतो, परत त्यातच घालतो. आणि चम्मच तर त्याला एवढं आवडतं, म्हणजे स्पून लवर खूपच जास्ती तो आहे. उठल्या उठल्या आधी किचनमध्ये येतो, फ्रीजच्या वर बघतो आणि रडायला लागतो की मला आधी वरचा च चमचा काढून माझ्या हातात धर, असं. म्हणजे त्याचं ते एकदम कंपल्सरी तो रुटीन एक आहे. झोपून उठला की पहिले किचनमध्ये जायचं, फ्रीजच्या वर बघायचं आणि तो चमचा मागायचा. चला असो, त्याचं तर गोष्टी नेहमी होतच राहतील. चला आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. झालं असं की सॅटर्डेला माझ्याकडे पाहुणे येणार होते आणि आम्ही डिनरची तयारी वगैरे करून ठेवली होती आणि त्यात मी बनवलं होतं पनीरची भाजी. आता ती पनीरची भाजी म्हणजे पनीर मी अर्धा किलो मागवलं होतं. असं वाटलं की एक पाव पनीरमध्ये पाच लोकं जेवण होणार नाही, तर अर्धा किलो मागवल्या मागे रिझन हेच होतं की थोडं उरलं तर मी ठेवून देईल. आता ते थोडं नाही, थोडं जास्तीच उरलं होतं आणि तेवढ्याची भाजी होईल की नाही मी डाऊटफुल होती. म्हणून मी म्हटलं चला आज वरण भाताबरोबर मस्त पकोडे बनवून घेते पनीरचे. पनीरचे पकोडे म्हणजे पनीरचे भज्जे. म्हणून मी घोळ रेडी करून ठेवलं, पनीरसुद्धा पनीरचे कापसुद्धा करून ठेवले. म्हटलं जेवणाच्या जस्ट पाच मिनिट पाच दहा मिनटं आधी मी तळून घेईल. आताच तळून घेईल तर ते सॉगीसुद्धा होईल आणि वेळ आहे जेवणाला असं, म्हणून आम्ही थोडं त्याला थोडं ठेवून दिलं मी तसंच. आता मी माझ्या बेडरूमच्या बाल्कनीमध्ये बसली आहे. Not balcony, Windows आहे, पण तिथे त्यांनी स्पेस दिला आहे बसायला. अवयू आणि मी असं कधी कधी बसलो असतो, एवढा मस्त वारा येत असतो इथे, एवढा मस्त वारा येतो की मी आणि अवयू बसतो, खालचे नजारे बघत असतो, आजूबाजूला भरपूर लाईट्स दिसतात त्याला, तर तो सुद्धा इथे बसून माझ्याबरोबर एन्जॉय करतो. तर म्हटलं चला आज एक क्लिप घेते याची आणि तुम्हालासुद्धा दाखवते की आमची जी ॲक्च्युली या फ्लॅटमध्ये ना प्रत्येक विंडोला तुम्हाला बसायलासुद्धा स्पेस दिला आहे. तसं तर तुम्ही तिथे कुंड्यासुद्धा लावू शकता, पण ते कुंड्या लावण्यापेक्षा बसलेलं बसलेलं असं जास्ती चांगलं फील होतं, म्हणून आम्ही नेहमी इथे बसतो. हे बघू शकता तुम्ही आलू, ह्याच आलूचे मी आज आलू पराठे केले होते.
ज्याचे थोडंसं चिकट असं झालं होतं, पण असो, नेक्स्ट टाईम मी लक्षात ठेवेल. आता थोड्या वेळाने मी माझे पकोडे वगैरे म्हणजे जे भजी आहे ते रेडी करून घेते आणि आम्ही सगळे मस्त जेवण वगैरे करून घेऊ. ऑलमोस्ट आता सायंकाळची वेळ झाली आहे, त्यामुळे त्या जेवणापूर्वी तर देवावर देवाजवळ दिवा लावणं कंपल्सरी असतेच. तर देवाजवळ दिवा लावून घेतला, तुळशीजवळसुद्धा अगरबत्ती लावून घेतली. थोडा वारा सुरू होता, त्यामुळे नेहमी देव तिकडे तुळशीजवळ दिवा लावायला शक्य होत नाही, कारण खूप जास्तीच वारा असला ना तर घेऊन जाऊ जाईपर्यंतच ते दिवा विझून जातो. तर मी कधी लावते, कधी दिवा न लावता फक्त अगरबत्तीच लावते, असं माझं सुरू असते. चला तर गाईज, मी माझा व्लॉग इथेच एंड करते आणि I hope की तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल. तुम्हाला थोडा जरी माझा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पॉसिबली पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि असेच असेच माझ्याशी कनेक्टेड राहा. मी ट्राय करेल की एक दिवस अल्टरनेटली माझा एक तरी व्लॉग मी टाकू आणि तुमच्याशी असेच कनेक्टेड राहू. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये मी आणखी काहीतरी चांगल्या वस्तू तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला जर ते वस्तू आवडल्या तर तुम्ही माझ्याकडनं लिंक घेऊन तुमच्यासाठी सुद्धा त्या अफोर्डेबल प्राईजमध्ये वस्तू मागवू शकता. आता मी इथे पराठे वगैरे पण बनवून घेते आणि आम्ही सगळे मस्त जेवण वगैरे करून घेतो. I hope की तुम्हाला सगळं आवडलंच असावं. चला, thank you so much for watching. Bye guys.